अरे मी काय सामान्य कार्यकर्ता मला डावल काय काय करतो काय बोलणं काय का मंत्रीपद मिळत नाहीये पुढची भूमिका काय असतात किती त्यांनी फोन करून आपली काही भूमिका व्यक्त केली की नाही तर पक्षातल्या वरिष्ठांनी तिघांनी त्यांना विचारायला पण पण आता पक्षाच्या बॅनरवरती पण तुमचे फोटो दिसत नाहीये तिन्ही प्रमुख नेत्यांच्यात फक्त फोटो दिसतात आहेत

तो, तो क्या, क्या करे किस क्या चाहते हैं आप क्या मुख्यमंत्री तो जिस तरह से क्या नारा आप है नाराज हो इतना ही बोला ना मैंने क्या चाहूंगा मैं आपने अपने पार्टी की बात की जिक्र किया पार्टी के सामने अजित पवार के सामने कुछ जरूरत नहीं समझा मैं चलिए